मराठा आरक्षणासंदर्भात गावोगाव जाऊन तेथील युवकांना संघटित करून मोर्चे, आंदोलन, उपोषण या लोकशाही मार्गाने पुढे जात लाखो लोकांना एकत्र करीत, संघटित करीत मुंबईमध्ये इसवी सन 1982 साली मोर्चा काढणारे, उभ्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या बीजाची पेरणी करणारे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती आंदोलनाचे प्रेरक, तसेच माथाडी कामगारांसाठी लढणारे लढवय्ये Annasaheb Patil हे नेमके कुणाचे होते? मराठवाड्यातील होरपळलेल्या दुष्काळातील मराठा समाजाची आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये मागासलेपणाने पिछाडीवर गेलेल्या गरजवंत मराठा समाजासाठी अनेकांनी बलिदान केलेल्या युवकांची खंत घेऊन मराठा कुणबी एकच म्हणून आंदोलन उभे करणारे मनोज जरांगे पाटील हे नेमके कुणाचे आहे? या विषयावर मी कल्याण कदम बोलणार आहे. इसवी सन 1831 ते 1881 पर्यंत ब्रिटिश जनगणनेनुसार मराठा नोंद न सापडता कुणबी हीच नोंद आढळते. 1902 मध्ये कोल्हापूर संस्थांच्या गॅझेटनुसार त्याचे मागासले पण आढळते. पुढे हैदराबाद गॅझेटनुसार सुद्धा कुणबी हीच नोंद सापडते आणि नंतरच्या काळात शाळेत घालत असताना यातीलच काही लोक कुणबीऐवजी मराठा शब्दप्रयोग वापरू लागली आणि म्हणून तिथून पुढे शाळेच्या दाखल्यावर मराठा हा शब्द आपल्याला लिखित स्वरूपात दिसू लागला. संविधानाच्या शिल्पकाराने ठराविक काळासाठी आरक्षण लागू केलं होतं, परंतु राजकीय महत्वाकांक्षेत पुढे त्याचं रूपांतर झालं. यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या व्यक्तिमत्वानं आर्थिक निकषावर महाराष्ट्रातील जनतेला आरक्षण असावं आणि बाकी सर्वांना समानतेच्या एकाच प्रवाहात आणावं यासाठी प्रयत्न केले. परंतु बदलत्या राजकीय नेत्यांनी स्वतःच्या राजकारणाच्या सोयीप्रमाणे आर्थिक निकषाचा मुद्दा बाजूला सारत जातीचा मुद्दा पुढे करून त्या आरक्षणाच्या प्रवर्गात शेकडो जातींची नावं ही समाविष्ट केली आणि वाढवली. त्यामध्ये आज महाराष्ट्रातील 12 करोड 85 लाख लोकसंख्येमधील बहुतांश गरजवंत मराठा संख्या भरडली गेली.
म्हणून माझं ठाम मत आहे की Annasaheb Patil हे गरिबीत पिचलेल्या, निसर्गाने झोडपलेल्या, सामाजिक शैक्षणिक प्रवाहात मागासलेल्या आणि लाखो मराठ्यांना एकत्र करीत, संघटित करीत विराट मोर्चा मुंबईमध्ये काढून देशाला मराठा आरक्षणाच्या मागणीची ओळख करून देणारे, मराठा आरक्षण चळवळीसाठी उभा महाराष्ट्र जागा करणारे आणि राजकारणाने पछाडून निरडावलेल्या सरकारला भान व्हावे यासाठी प्रसंगी स्वतःचे आत्मबलिदान करणारे मराठा नेते होते. तसेच मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी संसार पणाला लावणारे, उपोषणाने स्वतःचे शरीर जाळत हाडाची काढ करणारे आणि कोणतेही राजकीय पद न स्वीकारता अंतरवाली सराटीतील सांडलेल्या मराठा रक्ताला प्रामाणिक राहणारे मनोज जरांगे पाटील हे कोणत्याही नेत्याचे नसून नेत्यांना गरजवंत मराठा समाजाचा आरसा दाखवणारे आहेत. माझ्या या मतांशी तुम्ही सहमत आहात की नाही? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर नक्की करा.